नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर तुमच्या सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि माझे सासरे वारलेले आहेत, चुलत सासरे, तर खूप प्रॉब्लेम्स होतात व्हिडिओ एडिटिंग करायला. तर आता बघा, आज पण त्यांचा तेरावा आहेत आणि आम्ही आलो आहोत शेतामध्ये मका नेण्यासाठी आणि मका घेऊन पटकन घरी जाऊन तिकडे जायचं आहे. तर बघत राहा पुढे ब्लॉग.
नमस्ते मित्रांनो, तर हे बघा, आज आम्ही आलो आहोत इकडे शेतामध्ये मका नेण्यासाठी. आणि तुम्ही बघा, पाऊस पण चालू आहेत, वरतून खूप सारा पाऊस आहेत आणि त्याच्याचबरोबर शेतामध्ये पाणी बघा, तर खूप पाणी शेतामध्ये खूप भरलेले आहेत फुल. तर इतक्या सर्व पाणी भरलेल्या शेतामधून आम्ही मका बाहेर काढत आहोत. तर हे बघा, मका बघा, मका पण सुकून गेली आहेत, कारण की पाण्या पावसाचं इतकं कोण तोडून वाहील. पण मग आता आलो आहेत आम्ही, थोडीफार घेऊन जाऊ म्हटलं. आणि हे बघा, किती सर्व पाणी साचलेले आहेत ना मकाच्या शेतामध्ये. आणि पाऊस पण सारखा सारखा येतोय. हे बघा, पाऊस चालूच आहेत, सारखा पाऊस चालू आहेत. काय करावं काय कळत नाही, काम पण करून देत नाहीत. सकाळी थोडं ऊन पडलं होतं, पण आता सारखा पाऊस चालू आहे. चला, आता वेळ न वाया घालवता मका तोडून घेते मी. चला काले जोरात आला, चला पटकन, थोडं उघडू द्या पाऊस, मग जाऊ कापायला. आणि खूपच जोरात, खूपच जोरात पाऊस आला आहेत. आणि खूप खूप कष्टाचे कामं असतात शेतकऱ्यांचे. म्हणजे मका तोडताना तुम्ही बघितलं आता किती पाण्यामध्ये अक्षरशः एक नदी बनली आहे, त्या नदीमधून मका बाहेर काढत आहोत. आणि मका व्हायला पण इतके असे गुडघ्यापर्यंत पाय खाली जातात, पण काय करणार आहे, करावं लागतं सर्व. गाईंना उपाशी ठेवून चालणार नाही. तर हे बघा, इथे गिन्नी गवत आहे, गिन्नी गवताजवळ बसलोय.
आणि हे बघा, आता इथे फायनली पाऊस थोडासा उघडला आहे. बुरबुर चालू आहे छोटी छोटी, पण थोडासा कमी झाला आहे. तर म्हटलं चला, आता कमी झाला आहेत ना, पटकन मका आपण शेताच्या बाहेर काढून घेऊयात. आणि हे बघा, किती सर्व पाणी आहे. तुम्हाला म्हटलं बॅक कॅमेऱ्याने दाखवावं. आणि इथे तोडून द्यायचं काम चालू आहे. आणि अक्षरशः मका तोडली ना, ती खाली पण ठेवता येत नाही, कारण खाली जर ठेवली ना, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आहेत. बघा तुम्ही, पूर्ण पाण्यामध्ये ते भिजून राहील आणि डोक्यावर काही उचलता येणार नाही आणि मग गाई पण खाणार नाही. तर मग अशा पद्धतीनं इथे कापून देत आहेत आणि मग मी इथे बाहेर आणून टाकते आहेत मका आणि त्याचे ओझे बांधून नंतर ट्रॅक्टरवर नेऊन टाकणार आहोत. हे बघा, किती सर्व पाय जात आहेत ना खाली. पण मग आता काय करणार आहेत, पाण्या पावसाची अशी कामे करावीच लागतात. आणि हे बघा, इकडे बांधावर आणून टाकत आहेत.
आणि बांधावर असे ओझे बांधून नंतर आम्ही वाहून घेऊ. आणि खूपच मका खराब झाली आहेत, खूप पाण्यामध्ये आहेत त्याच्यामुळे, कारण की आमच्या इकडे आहेत ना जी जमीन आहे ती काळी जमीन आहेत, माती आहे जमिनीची ती काळी माती आहे. आणि थोडा पाऊस जरी झाला तर पूर्ण पाणी साचतं. आमच्या इकडची जी शेती आहेत ना ती पूर्ण पाण्याचीच आहेत. आणि पाऊस पण इतका होतो इकडे, इतका पाऊस होतो नाशिकमध्ये की प्रमाणाच्या बाहेर. आणि आत्ता आहेत ना मका तोडून इथे ट्रॅक्टरवर टाकली आहेत. आणि त्यानंतर हे बघा, मी इथे जे शेतामध्ये जे कोबीचे कंद आहेत ते गोळा करून घेत आहेत, कारण की तणनाशक अजून काही मारलेलं नाही आहेत. तर म्हटलं तर छोटे छोटे कंद आहेत ना ते भाजीला कामं येतील. आणि मी माझ्या सासऱ्यांच्याकडे जाणार आहेत ना तर तिकडे पण घेऊन जाते म्हटलं. तर हे सर्व कंद तोडून मी एका पिशवीमध्ये घेऊन घरी जाणार आहेत. आणि नंतर उद्या मग फवारा पण मारायचं तणनाशक, जेणेकरून हे तण वगैरे जळून जाईल. आणि मग दुसरं पीक करूयात. अजून म्हणजे पीक तर करायचं काही नाहीच आहेत, कारण की आता काय आहेत ना शेतामध्ये पूर्ण पाणी पाणी भरलेलं आहेत. इकडे नाही आहेत पण खालच्या साईडनं पूर्ण असं नदी वाहती आहेत.
बस अजून किती भरते, किती भरते अजून?
एवढे कांदे राहत आयुष गावात विकायला घेऊन जायचे ना, एकच दिसते. ना आयुष ते तुला तोडता नाही आलं केव्हाच मी सांगितलं तोडायला, नुसता बसून राहते.
ते नको होऊन दे बघा, वल्ल होऊन नको दे.
काय वल्ल होऊन नको
मका
नाही टाकणार.
तुला डोकं का रे? हे काय असं का फेकले, हे कोण गोळा करील?
कट करून टाका.
बरं इथं घ्या असं. एखादा मास्क कारपाड नाही तू. एखादा फडका आहे का पाव बरं, एखादा कपडा याला बांधून दिला असताना.
हे घे ना, पेप्सीची घे ना नळी. वेळ आहे बघ.
आणा इकडं.
बॉटल घ्या, बॉटल घ्या.
आणि हे बघा, आम्ही शेतामधून मका घेऊन आल्याच्या नंतर इकडे आलो आहोत तेराव्याच्या कार्यक्रमाला. म्हणजे माझे जे चुलत सासरे वारलेले आहेत, तर मग त्यांच्या दहाव्याच्या म्हणजे नंतर, म्हणजे ते वारल्यापासून जे 13 दिवस असतात तेव्हा तेरावं करतात आमच्या इकडे. तर मग तेराव्याच्या कार्यक्रमाला आम्ही इथं आलो आहोत त्या पूजाला. तर तिकडने आल्यानंतर आम्ही इकडे पूजेला आलो. आणि हे बघा, पूजा चालू आहे तिथे. इथे माझे सासरे, म्हणजे माझ्या नणंदा किंवा आमचे जे सर्व जे भाऊबंद आहेत, इथे सर्व बसलेले आहेत पूजेसाठी. आणि मला काही इतका जास्त व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण की इथे म्हणजे माझे सासऱ्यांच्या तेराव्याचा कार्यक्रम चालू होता आणि कसा व्हिडिओ काढणार, मग थोडाफार तुम्हाला दाखवायचा मी इथे प्रयत्न करत आहेत. तर पुढे पण बघा तुम्ही आमच्यामध्ये कसे कशा विधी करतात वगैरे आणि काय त्यांच्यासमोर शूट करणं मला पण नाही बरोबर वाटलं. आणि हे बघा, इथे माझे आहेत हे मोठे भाया, तर तिकडे तेच बसले आहेत. त्यांचेच वडील देवाघरी गेले, तर ते इथे पूजेला बसलेत. इथे ब्राह्मण आहेत आता जे जे विधी सांगत आहेत ते इथे करत आहेत आणि आम्ही साईडला बसलो आहोत. स्वयंपाक वगैरे झाला आहे, स्वयंपाकाला आचारीच होते. तर थोड्या वेळाने सर्व जे येतील आमच्या म्हणजे घरातले किंवा जे बाहेरचे आहे गावातले, तर सर्वांना जेवायला वगैरे वाढायचं. आणि हे बघा, इकडे जे 13 जे माणसं आहेत, म्हणजे 13 उपवास करू असतात, तर इथे 13 सर्व इथे बसलेले आहेत आणि त्यांना एक म्हणजे ताटली, तांब्या जे भांडे आहेत, तर 5 भांडे त्यांना इथे देतात. आणि हे बघा, मी त्यांना इथे वाढत आहेत जेवायला. तर इथे घरामध्ये बसले ते 13 जणी आणि जे बाकीचे आहेत ते बाहेर बसलेले आहेत. तर इथे सर्वांना वाढण्याचं काम चालू आहे माझं. आणि हे बघा, नंतर सर्वांचं जेवण झाल्यानंतर इथे सर्वांना टावेल टोपी दिली जाते. तर इथे माझे जे भाया वगैरे आहेत मोठे, माझे मिस्टर वगैरे आहेत, तर मग त्यांनी ते सर्वांना टावेल टोप्या दिल्या आहेत. तर असेच विधी आमच्या इकडे होतात. तर झाडू मारत नाहीत, एका कपड्याने इथे पुसून घेतलं जात आहे त्यांच्या अन्न सांडलेलं आहे ते, कारण की आजच्या दिवस काही झाडू वगैरे मारायचं नाही आहेत. आणि त्याच्यानंतर हा ब्लॉग इथेच मी एंडिंग करते ब्लॉगची, कारण की काय आहेत ना, म्हणजे खूपच धावपळ होते ह्या दिवशी, तर खूपच अजून पसारा वगैरे आवरायचा आहेत घरामध्ये पण. तर मग ठीक आहेत, भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.